थांबा थांबा जरा व्हिडिओ बघा, पहिलं काय म्हणती ते तरी ऐका. लगेचच स्किप करताय तुम्ही. तुम्ही Maharashtra तलेच आहात ना? मी पण Maharashtra तलीच आहे. कुठले तुम्ही? solapurचे, पुण्याचे, कोल्हापूरचे, कुठले तुम्ही सांगा मला कमेंट. हे हाय हॅलो नमस्कार, welcome to my channel. Priya Hole चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मग तुम्हाला सुरुवातीला मी तसं का बोलले असेल हा प्रश्न पडला असेल, ठीक आहे. तर मला तुम्हाला सगळ्यांना म्हणायचं आहे का माहिती आहे का की तुम्ही माझे व्हिडिओ बघताय बघताय, पण तुम्हाला त्या व्हिडिओमधून काय भेटतंय काय नाही ह्याचा मला तुम्ही रिप्लाय पण देत जावा, म्हणजे जेणेकरून मला कळेल की लोकांना माझा म्हणजे व्हिडिओ बघणं. आता काही बायका आहेत ते मला खरंच मनापासून त्यांना माझा व्हिडिओ आवडलेला असतो आणि ते मला रिप्लाय पण देत आहेत आणि मी त्यांच्या जे त्यांचा प्रश्न असतो मला तो मी पर्सनली त्यांना सांगत असते आणि त्याचं उत्तर पण त्यांना मी देत असते. तर मग मला म्हणायचं आहे की हा व्हिडिओ मी काय टाइमपास म्हणून बनवत नाही बरं का, आणि कुठल्याही खोट्या गोष्टींचा तर्क लावून हे व्हिडिओ बनवलेले जात नाही आहेत. ते खूप चांगल्या पद्धतीने आणि चांगल्या प्रकारे सगळ्यांना पोहोचवण्यासाठी मी मदत करत असते. मदत म्हणजे थोडक्यात कुणाला कुणाच्या मदतीची गरज नसती, पण ही समाजामध्ये अशी लोकं आहेत बरं का, आणि ह्या लोकांपासून सावध राहण्यासाठी हे मी व्हिडिओ टाकत आहे आणि ते तुम्ही खरंच बघत जावा, कारण व्हिडिओच्या स्टार्टिंगपासून ते मध्य आणि एंडिंगपर्यंत मी काही ना काही एकदम महत्त्वाचं सांगितलेलं असतं आणि ते तुम्हाला कळणं गरजेचंसुद्धा आहे, त्यामुळे मी हे व्हिडिओ बनवत असते. तर बरेच लोक बघतायत व्हिडिओ पण काही रिप्लायच देत नाहीत. म्हणजे जे जेंट्स लोक म्हणजे जे कोणी माझे भाऊ लोक, दादा लोक किंवा भैया वगैरे सगळे जे कोण आहेत ते त्यांनी पण व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी पण रिप्लाय देत जावा तुमची ताई म्हणून, कारण मी Maharashtra त राहते आणि Maharashtra तली असल्यामुळे मला गर्व आहे मी Marathi आहे म्हणून. तर मग मला सगळ्यांना म्हणायचं आहे की तुम्ही व्हिडिओ हे लक्षपूर्वक बघत जावा, कारण हे कुठलेही टाइमपासचे व्हिडिओ नाहीत, प्रत्येक घरात होणारी गोष्ट आहे. आणि की मला व्हिडिओ बनवायचं कारण हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे की मुलींवर जागोजागी छळ होतोय, काही ना काही घटना मुलींबरोबर महिलांबरोबर हे घडतायत म्हणजे घडतायत 100% रोज 10पैकी 9 घटना तर या मुलींबरोबर किंवा महिलांबरोबर घडतच असतील, त्यासाठी मी व्हिडिओ बनवत असते. तर मला प्रत्येक मुलींना तर सांगायचंच आहे, पण प्रत्येक मुलाला, प्रत्येक जे शिक्षण घेत आहेत किंवा जॉबमध्ये किंवा कुठल्याही त्यांना ध्येय प्राप्त करायचे किंवा कुठलंही यश मिळवायचे तर ते असं थोडं घाबरून जातात किंवा आपल्यापेक्षा हाय लेवलचा माणूस किंवा श्रीमंत माणूस बघितलं किंवा एकदम असं नर्वस होतात आणि घाबरून जातात. हां, ऑब्वियसली घाबरणं हे साधारण गोष्ट आहे, पण पण म्हणून आपण काय आपलं जे आपल्याला मिळवायचे मोटिव्ह ते आपण ही करू शकत नाही ना. दुसऱ्याला घाबरणं हे मला तर योग्य वाटत नाही, कारण घाबरून माणसाने कुठलंही यश मिळवता येत नाही. त्यासाठी कोण तुम्हाला पैसा, अडका, तुम्हाला ओळख, नाव, इज्जत किंवा कुठलीही गोष्ट तुम्हाला घरी बसून आणून देणार नाही. त्याला जबाबदार आपण स्वतः असतो बरं का, लक्षात घ्या. आणि आपल्याला ही आपलं जी जबाबदार स्वतः असणं म्हणजे काय माहिती आहे का, की आळस, आपला स्वतःचा आळस ही खूप कारणीभूत ठरतो. आणि कुठलीही गोष्ट करायची म्हणलं की आपल्याला आळस येतो किंवा आपण त्या गोष्टीकडे दुर्लक्ष. आणि समाजामध्ये जर तुम्हाला मान सन्मान मिळवायचा असेल ना तर कोणाला न घाबरता पैसा, अडखा आणि काय म्हणतात ते इज्जत, मान सन्मान, प्रतिष्ठा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणलं तर तुम्हाला क्षुल्लक गोष्टी म्हणजे आपल्याला जे गोष्टी करायच्या असतात त्या गोष्टी कोण आपल्याला घरी बसून आणून देणार नाही. जर कोणाला घाबरायचं असेल ना तर स्वतःच्या आळसाला आणि स्वतःच्या अइच्छाशक्ती असते त्या गोष्टीला घाबरा तुम्ही, कारण आणि स्वतःच्या अपयशाला घाबरा. कारण आपण जर प्रयत्न नाही केला तर आपल्याला अपयशाशिवाय दुसरं काय भेटणार नाही. त्यामुळं आपण प्रयत्न करत राहिलं पाहिजे यश मिळवण्यासाठी आणि ते आपल्याला मिळणारच आहे. तर आपणच सक्सेसफुल होणार, तर आपल्याला यश मिळणार आहे. त्यामुळं कुणाला घाबरायचं असेल ना तर स्वतःच्या अपयशाला घाबरा, पण इतर कोणालाही घाबरू नका. तो कितीही श्रीमंत असू द्या नाही तर कितीही मोठा असू द्या, तू श्रीमंत बाबा तुझ्या घरी, आम्ही गरीब आहे तर गरीब, आमची चटणी भाकर आमच्या कष्टाने आम्ही खातो, आम्हाला काय कोणाचं घेणं देणं नाही, असा विचार करून लोकांचा विषय सोडून द्यायचा असतो. जिथल्या तिथं लोक काय नावं ठेवत असते ती हो. प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला मी प्रत्येक वेळेस सांगत असते की लोक नावं ठेवत असतात आणि तिथे त्यांचं काम करतच असते ती बरं का. आणि त्यामुळे यश जर मिळवायचं आहे ना तर आपल्याला आपलं काम हे एकदम उत्तम पद्धतीने केलं पाहिजे आणि एकदम खंबीरपणे केलं पाहिजे, ती पण कुणाला न घाबरता. आणि यश मिळवायचं आहे ना तर माझे व्हिडिओ नक्की बघत जावा बरं का. मी Maharashtra त राहते आणि Maharashtra तलीच आहे आणि प्रत्येक गोष्ट मी एकदम समजून सांगत असते तुम्हाला. आणि ही काय टाइमपास म्हणून व्हिडिओ नसतात, त्यामुळे तुम्ही माझे व्हिडिओ स्टार्टिंगपासून एंडिंगपर्यंत नक्की बघत जावा. आणि तुमच्या Marathi ताईला नक्की सपोर्ट करा बरं का. जर तुम्हाला व्हिडिओ पटला तर नक्की सबस्क्राईब पण करत जावा, न विसरता करत जावा, कारण माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला हे सबस्क्राईब केल्याशिवाय आणि बेल आयकॉन क्लिक केल्याशिवाय लवकर भेटणार नाहीत. आणि तुम्ही व्हिडिओला लाईक करण्यापेक्षा तुम्ही व्हिडिओ बघत जावा, पूर्णपणे बघत जावा.
कारण त्यातूनच तुम्हाला पूर्ण चांगली माहिती मिळणार आहे. नाहीतर स्टार्टिंगला मी तुम्हाला हाय हॅलो नमस्कार असं म्हणणारच आहे आणि तुम्ही काय म्हणचाल मग की हे काय रोजच आहे व्हिडिओमध्ये ना हाय हॅलो नमस्कार. पण हा ही आपल्या Maharashtra ची शान आहे की एखाद्या दुसऱ्यांना आपल्या आपल्या माणसांना बोलताना आपण हाय हॅलो नमस्कार कसे आहात सगळे हे बोललंच पाहिजे, कारण ही तर त्यांची इज्जत ठेवणे आहे, त्यांचा मान प्रेक्षक वर्ग किंवा माझे चाहते लोक किंवा तुम्ही सगळे जे थोर मोठे लोक आहेत त्यांना मी नमस्कार करणं खूप गरजेचं आहे मला असं वाटतं. म्हणून मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्यांना नमस्कार ही पहिल्यांदा करतच असते. आणि तुम्हाला जर व्हिडिओला लाईक करत जावा, शेअर करत जावा, कमेंट पण करत जावा आणि तुम्ही कुठून माझे व्हिडिओ बघता हे मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा प्लीज. आणि धन्यवाद. आणि तुमच्या Maharashtra तल्या ह्या Marathi ताईला, तुमच्या solapurच्या ताईला तुम्ही नक्कीच सपोर्ट करचाल ही मला पूर्ण खात्री आहे. धन्यवाद सगळ्यांना.